हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. अं, तर भाऊ बहिणीनो दुपार झाली, कशी दिसते? लाली लावली लाली. हा तर हो का, आता दोन चार घास खाल्लं, शिवत होती कपडे, जम्पर शिवायचं चाललंय का, लाईटीने मारलं झटक. तर भाऊ बहिणीनो तुम्ही म्हणसाल की पूनमताई कधीच लाली लावत नाही आणि आज काय विशेष लाई लाली लावायला, तर विशेष असं काहीही नाही. लाली कशी दिसती सांगा मला. विशेष काय नाही, ती काय झालं, मी टाकली होती एक ऑर्डर ऑनलाईन लालीची, ऑनलाईन ऑर्डर टाकली होती लालीची. ती लाल्या आज आल्यात. पुरींनी सांगितल्या होत्या मला की मम्मी ऑनलाईन लिस्टीप माग, तर म्हणलं बरं चालतंय, पण लावणार कोण, तर म्याच त्याची घडी मोडलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी लाल्या कशा आहेत. तर तसले आहेत शेंदुरवाणी लावायच्या, पुसत नाही तर वाहा वहिनी हो का, हो नाही का, नाही. मला कशी दिसती सांगा, कारण की मी कवा आहे ना लाल्या लावून अशी बसत नाही आणि कवा व्हिडिओ काढला नाही तर लाल्या लावून मला कशी दिसती. माझं बी मन हाय लाली लावायचं, लिपस्टिक लावायचं. आता कुणी म्हणाल मला म्हातारी झाली तुला कशाला लाली पाहिजे, तर म्हातारीला बी मन असतंय व, त्याच्यामुळे मी लावली या. तर अजून मी मागवलेलं आहे बरं का, ऑर्डर टाकलेलं आहे तर त्या ऑर्डर आल्याच्या नंतर तर मी तुम्हाला दाखवीनच काय आहे. तर लाल्या दाखवते पहिल्यांदा तुम्हाला कशा आहेत. तर हो का मी कुरिअरचं पॅकिंग पण फोडलेलं आहे हो का, हो ह्याच्यात होत्या लाल्या, होट बी दावल्या तर ह्याच्यावर हो का, होटाळी होटाळी दावली आहे का. गोरे गोरे गाल मेरे जान के दुश्मन हो का, ही दिसती का वट. तर लाली दाखवते तुम्हाला पहिलं, तर ही मी ठेवून देते आणि नंतर तुम्हाला लाली दाखवते. तर लाली आहे तर ह्याच्यात कपाटात ठेवल्या त्याने हो का, नखपाली शिवानीच आहे त्या भाऊ बहिणींना हो का, हो का, दिसली का?
हो का? चला जम्पर शिवायची मला. आता मी लावून बघितली होती कशी दिसती, पण गोड दिसती राव, पुसत नाही, पुसत नाही ती. बरं झालं बाया, मेकअप कराय आपण बी शिकावं जरा. म्हातारपणात काय परत मेकअप कराय यायचा बाय भाऊ बहिणींनो. तर हो का ही एक आहे पाकिट, काय उजेडा दिसना काय. हा हा ती खिडकी उघडी आहे ना त्याच्यामुळं. हो का, हो का, खिडकी उघडी असल्यामुळं जरा प्रॉब्लेम येतोय दिसायला.
खिडकी लाव की घडीभर.
नको खिडकी कशाला लावायची, मंजुळ मंजुळ. तर आता एक तर लावली मी, कोणची लावली ग, कोणची लावली मी?
हे बाई हे लावलं होते ते. हे हातातले दाव, हातातले दाव.
ही लावली असेल, ही
हा हे हे लाव.
ही लावली मी ही. आता ही कसली आहे थांबा बरं, बघते की लावून लावून. ही जांभळा कलर आहे का? हा गाय आहे, जांभळा कलर आहे काय नु?
दाव. हा,
चॉकलेट आहे का जांभळा आहे?
तिथं जांभळा लय घटाय नाही आणि काही हे नाही ग.
गोड दिसते का ग?
नाही नाही, ती लाल चांगली दिसते.
गोड नाही दिसत हे, पुसून काढू होय मग.
हे?
हे दोन राहिल्यात नाही का, ह्या दोन राहिल्यात लावायच्या.
हम्म.
अशा बऱ्याच लय आहे त्या बरं का, ह्यात बी आलेले इथं दाखवते तुम्हाला. नका हॉटेल पोरींला लावायला कार्यक्रम. ही आता पंचम आली ना जवळ, पंचम.
पंचमीसाठी. पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, आंबा येडू दोघी बहिणी खेळती झोका. आंबा येडू आता नाही लावत भाऊ बहिणीनं दुसरी, आता आहे ना बघू नटायच्या टायमालाच लावली तर लावत. बाद झाली हीच, लय झाली. हो का हो का, एवढी नाही निघत नाही.
अजून सुकली नाही, नाही तर ते निघत नाही. पहिले नव्हते निघत.
हम्म कवा लावली नाही मी भावा बहिणीनं कवा मेकअप असा, म्हणजे लावती मी पण कवा तरी असा कार्यक्रम हे असल्यावर, आणि ती बी तसली दहा रुपयावाली असली नव्हती लावली कवा.
हे केवढ्यात बसले
ह्या वय ह्या केवढ्याच्या आता माझ्या डोक्यात नाही बाय, असल शंभर दीडशे रुपयाच्या, दीडशे दीडशे रुपयाच्या. तर भाऊ बहिणीनं पहिल्यांदाच येऊन जीवनात पहिल्यांदाच येऊन मी अशा सिंदूरवाणी लिपस्टिक लावलेली आहे. तर कशी दिसते या सांगा मला कमेंटमध्ये. आणि आता झंपर शिवणार आहे मी, खाल्लं चार दोन घास, तर म्हणलं चला आमच्या भावा बहिणींना दाखवावं आपण जी काय आणलंय ती, म्हणून मी तुम्हाला दाखवते या. आणि ही त्या दिवशी नखपालीस लावलेली होती ह्याच कलरची, ह्योच कलर वाटतोय. आणि अजून मी ऑर्डर टाकलेली, ती ऑर्डर आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवीनच. ह्याची बी टाकली ऑर्डर मी, ह्याची
ते काय?
ही काय नक बी तिला ओळखू याय ना ती या नकाच्या नखपालीची ऑर्डर टाकली म्हणते तर म्हणते ती काय आहे ती वय शिंग आहे ती शिंग.
हा हा.
अवघड रे देवा. तर ह्या चार आहेत आणि ह्या चार आहेत, अशा आठ आहेत त्या. तर पुरींला लावायला काहीच अडचण नाही आता. पंचमी येऊ, शिवण्याचा बड्डे येऊ, परत आता शिवण्याचा बड्डे नेमका नागपंचमी दिवशी आहे भावा बहिणींनो.
मंगळवारी.
हा एकोणतीस तारखेला शिवण्याचा बड्डे आहे. तर सगळ्या भावा बहिणींनी आपल्या शिवण्याला शुभेच्छा द्या आणि नागपंचमीच्या बी शुभेच्छा त्या दिवशी द्या आणि बड्डेच्या पण शुभेच्छा द्या. तर शिवण्याची तर लय वा आतुरतेने वाट बघती हो बड्डेची शिवण्या, कधी आहे बड्डे, कधी आहे बड्डे, कधी आहे बड्डे. म्हणलं हो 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 आलाय बड्डे. शिवण्याला म्हणलं हो आलाय बड्डे, थांब जरा, नको टेन्शन घेऊ. हम्म मम्मी माझ्या बड्डेला मला कसले कपडे घेणार, तर म्हणलं घेणार नाही, बड्डे पण करणार नाही.
असं तिला म्या म्हणलंय. पण ती कसं आहे माहितीये का, बारकाल्या लेकरांचा नाद मोडायसाठी भाऊ बहिणीनं करावं लागतायत बड्डे सडे. हा तर चला बघा स्वेटर घातलाय मी. ती काय झालंय, आमच्याकडे हाय चालू पाऊस, पाऊस चालू असल्यामुळं सुटलंय गार, त्याच्यामुळं घातलाय स्वेटर. हा तर पुरी बघून खुश होत्याल बर का. लाली लाली लिस्टीप, लाली लिस्टीप बघून पुरी खुश होत्याल. ही बरं आहे बाया भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगते राडा रपाटा होत नाही हो काही, म्हणजे गावतं पटापटा, नाही तर सापडतच नव्हतं अव, काय सुद्धा गावत नव्हतं.
हम्म.
खोटे एक एक डलीवाणी दिसायला लागला, पण लाली जी लावली ती खरं म्हण
नाही.
मग गोड दिसतंय का दादाच्या?
मग चांगली दिसते.
दादाच्या लग्नात लावी ना अशीच लिपस्टिक, मग लय मेकअप हानन मी. चांगली दिसते ना भाऊ बहिणींनो? तर चला हा घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. पिऊची वाट बघतोय, पिऊ काय आली नाही, लय गर्द आहे हो. थोडं फाउंडेशन हे असल्यावर जरा गोरपान दिसल.
हम्म.
जाई ना का ओरिजिनल, आजकाल ओरिजिनलला किंमत नाही भाऊ बहिणीनो, डुप्लिकेटला किंमत हाया. दिखाव माल फशीव धंदा, ओरिजिनलला किंमत नसती. तर सुरमई सुरमा फिरमा जरा मेकअप यंदा जास्तच करीन काय नु मी बाय पंचमीला. लाल्या लिपस्टिक मागवलाय म्हणल्यावर जरा पंचमीला शिवण्याच्या बड्डेला जरा जादाच होईल का काय तुमच्या पूनमताईचा मेकअप मग. बरं बघू, झाला तरी तुम्हाला दिसल कसा आहे ते. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. बसली आता जम्पर शिवणार हाय मी. हाय दादाची आहे, दादाची हाय बसली मायापाशी गप्पा छप्पा हानीत. आता
माझा शिवर मी आणले एक शिवाय मला.
आता नाही तुझा शिवणार मी.
हा एक तारखेच्या आधी शिव.
हो हो चला भाऊ बहिणींनो, आता माझं कापून ठेवलेलं ही मिशनीवला आहे तर ही संपवायच्यात आहे मला, नंतर नंतर तुला शिवीन.
आपण एक तारखेच्या आधी शिव.
हो हो चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.